नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो जी सगळीकडे व्हायरल झालेली रेसिपी ती म्हणजे गुळाचं सरबत. तर हा सरबत गुळाचाच आहे, हा सरबत उसाचा नाही आहे. त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी ते चार अशा मिनी ढेप घेतलेल्या आहेत गुळाच्या आणि यामध्ये आपण थंड पाणी घालून यांना ढवळून आपण याचा रस काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात डायरेक्ट ह्या ढेप घालून याचा रस काढून घेऊ शकता. पण आता असं नॅचरल पद्धतीने जो रस आपण काढलेला आहे तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण साधारण दहा ते बारा पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहेत. आता पुदिन्याच्या पानाने याला एक फ्रेशनेस येईल आणि सोबत आपण यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता आपलं मिक्सरमध्ये हे मिश्रण जे आपलं तयार झालेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे मिश्रण तयार झालेलं आहे ते आता ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. तर आता गाळून घेतल्यानंतर पुदिन्याच्या पानाचं जे काय सत्व असेल ते यामध्ये निघून येईल आणि आता आपण हा जो सरबत तयार झालेला आहे तो ग्लासमध्ये पोअर करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपला सरबत तयार झालेला आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तुम्ही बर्फ घालून घ्या. वरून आपण यामध्ये चाट मसाला घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये डिरेक्टली हा चाट मसाला घालूनच फिरवू शकतात. आता यामध्ये मी एक स्लाइस लेमनची लावलेली आहे आणि असा गारेगार हा सरबत सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.